नमस्कार. आरोग्य सेवांच्या विकेंद्रित नियोजनाच्या दृष्टीने तसेच सर्व स्तरावर लोकसहभागातून आरोग्यविषयक दर्जा सुधारण्यासाठी राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत महसूल गाव पातळीवर ग्राम आरोग्य पोषण पाणीपुरवठा व स्वच्छता समिती म्हणजेच VHSNCची रचना व सुरुवात केली गेली. दरवर्षी रुपये 10,000 असा अबंधित निधी प्रत्येक समितीला देण्यात येतो. गावाचा आरोग्य स्तर सुधारण्याच्या दृष्टीने पोषण, शिक्षण, स्वच्छता व सांडपाणी व्यवस्था, पर्यावरण रक्षण आणि सार्वजनिक आरोग्य इत्यादी विषयांवर हा निधी खर्च केला जाऊ शकतो आणि या निधी खर्चाचे निर्णय हे सर्वानुमताने समितीच घेते. सदर व्हिडिओमध्ये समितीने अबंधित निधी कोणत्या बाबींवर खर्च करू नये याबद्दल आपण बघणार आहोत. गावामध्ये कुठल्याही प्रकारचे बांधकाम व इमारत दुरुस्ती, गावामध्ये रस्ता निर्माण करणे, पाण्याची व्यवस्था करणे, गाव परिसर स्वच्छता, गवत काढणे, अंगणवाडीतील मुलांसाठी कोणत्याही प्रकारचे खायचे पदार्थ जसे की प्रोटीन पावडर, बिस्किट इत्यादी, अंगणवाडीमध्ये सुशोभीकरणाच्या वस्तू, वजन काटे, पाण्याचे फिल्टर, चटई इत्यादी वस्तू, ANMसाठी BP machine, प्रसूती पूर्व परीक्षणासाठी टेबल, स्टेथोस्कोप, थर्मामीटर, अलमारी, प्रौढांसाठी वजन मशीन, भिंतीवर लेखन, आशासाठी साडी व इतर कपडे, नाश्ता पाणी करणे, प्लॅस्टिकच्या खुर्च्या, VHSNCच्या कामाव्यतिरिक्त लागणारी लेखन सामग्री यापैकी कुठल्याही बाबी समितीला मिळणाऱ्या वार्षिक अबंधित निधीतून घेता येत नाही. कृपया समितीतील सर्व सदस्यांनी याची नोंद घ्यावी. धन्यवाद.